आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील ध्वजवंदनाचा समारंभ कार्यक्रम राज्यभर एकाच वेळी पहा. महत्त्वपूर्ण अपडेट असे असणार नियोजन. सूचना चार परिपत्रकाचे थोडक्यात स्पष्टीकरण. पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ध्वजवंदनाचा मुख्य शासकीय राज समारंभ राज्यभर एकाच वेळी म्हणजे सकाळी नऊ पंधरा वाजता आयोजित करण्यात यावा. या मुख्य शासकीय समारंभात निमंत्रितांना सहभागी होता यावे यासाठी या दिवशी सकाळी साडेआठ ते दहा वाजेच्या दरम्यान ध्वजवंदनाचा किंवा इतर कोणताही शासकीय किंवा अर्धशासकीय समारंभ आयोजित करण्यात येऊ नये. जर एखाद्या कार्यालयास अथवा संस्थेला आपला स्वतःचा ध्वजवंदन समारंभ करावायचा असल्यास त्यांनी तो समारंभ सकाळी साडेआठ वाजताच्या पूर्वी किंवा दहाच्या नंतर करावा. राष्ट्रध्वजाला वंदन करताना राष्ट्रगीत म्हणण्यात यावे, वाजवण्यात यावे व त्यानंतर लगेचच संविधान स्थितीत येऊन राज्यगीत वाजवण्यात यावे. ध्वजवंदन समारंभात अध्यक्षस्थान स्वीकारणाऱ्या मान्यवरांनी, अधिकाऱ्यांनी अशा प्रसंगी भाषण करावे किंवा नाही हे स्वतः ठरवावे. सलामीच्या वेळी सज्ज असलेला बँड सलामीपूर्वी व सलामीनंतर वाजवण्यास हरकत नसावी. राज्यात सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन, एक मे महाराष्ट्र दिन आणि पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन ह्या शासकीय समारंभामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर सत्याहत्तरच्या आणीबाणी काळात कारावास भोगलेल्या व्यक्तींना सन्मानपूर्वक निमंत्रित करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. जिल्हा, तालुका व ग्रामस्तरावरील कार्यक्रमामध्ये अशा व्यक्तीचा गौरव करण्यात येणार आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त असाक्षर मुक्त गावाची शपथ हा कार्यक्रम राबविण्याचे निर्देश शासनाने दिले आहेत. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांकडून ही शपथ घेण्यात येणार असून नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत दोन हजार सत्तावीसपर्यंत शंभर टक्के साक्षरतेचे उद्दिष्ट साध्य करण्याचा संकल्प करण्यात येणार आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस एक राज्य एक ताल एक देशभक्ती. राज राज्यातील सर्व शाळांमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभक्तीपर गीतावर एकाच वेळी सामूहिक कवायत सादर केली जाणार आहे. ताल, शिस्त, देशप्रेम आणि विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास यांचा सुंदर संगम असलेला हा उपक्रम मोठ्या उत्साहात राबवला जाणार आहे. कवायत प्रभावी व शिस्तबद्ध होण्यासाठी यूट्यूबवर मार्गदर्शनपर व्हिडिओ उपलब्ध करून देण्यात आला आहे. शाळा प्रमुख, प्राचार्य व क्रीडा शिक्षकांनी योग्य प्रॅक्टिस करून विद्यार्थ्यांकडून भव्य व प्रेरणादायी कवायत सादर करून घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. शाळांमधील ध्वजारोहणासाठी ध्वज संहितेचे काटेकोर पालन आवश्यक, नियमाचे उल्लंघन टाळण्याचे शिक्षण विभागाचे निर्देश. राज्यातील सर्व शाळा, महाविद्यालय व शैक्षणिक संस्थांमध्ये राष्ट्रीय सण, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन तसेच अन्य अधिकृत कार्यक्रमाच्या वेळी राष्ट्रीय ध्वजारोहण करताना भारताच्या ध्वज संहितेचे फ्लॅग कोड ऑफ इंडिया काटेकोर पालन करणे बंधनकारक असल्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. याबाबत शासनाने ध्वज संहिता व शाळांमधील ध्वजारोहणासंदर्भात महत्त्वाच्या सूचना निर्गमित केल्या आहेत. ध्वज संहिता शाळा ध्वजारोहणाबाबत ध्वज संहितेतील महत्त्वाचे नियम. ध्वज संहितेनुसार राष्ट्रीय ध्वजाचा सन्मान राखण्यात प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. ध्वज फाटलेला, मळलेला किंवा जमिनीला स्पर्श होईल अशा स्थितीत वापरल्यास मनाई आहे. ध्वजाचा वापर सजावटीसाठी, वस्त्र म्हणून किंवा जाहिरातीसाठी करता येणार नाही. ध्वजारोहण व अवरोहण नेहमी सन्मानपूर्वक योग्य पद्धतीने करणे आवश्यक आहे. शाळांमधील ध्वजारोहणाबाबत विशेष सूचना. शाळांमध्ये ध्वजारोहण करताना मुख्याध्यापक किंवा अधिकृत प्रतिनिधी यांच्याच हस्ते ध्वजारोहण करावे. विद्यार्थ्यांना ध्वजसंहितेचे महत्त्व समजावून सांगणे, राष्ट्रगीत योग्य रीतीने म्हणणे आणि कार्यक्रमादरम्यान शिस्त पाळणे आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारे राष्ट्रीय ध्वजाचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश शिक्षण विभागाने दिले आहेत. शाळा ध्वजारोहणाबाबत उल्लंघन झाल्यास कारवाई. ध्वज संहितेचे उल्लंघन झाल्यास संबंधितांवर राष्ट्रीय सन्मानाचा अपमान प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई होऊ शकते. त्यामुळे सर्व शाळा प्रशासन, शिक्षक व कर्मचारी यांना विशेष खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. राष्ट्रभावना वृद्धिंगत करण्यावर भर. ध्वजारोहण हा केवळ औपचारिक कार्यक्रम नसून विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेम, शिस्त व जबाबदारीची भावना निर्माण करण्याचे महत्त्वपूर्ण साधन आहे. त्यामुळे नियमाचे पालन करत सन्मानपूर्वक ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाचा गौरव करण्याचे आवाहन शासन व शिक्षण विभागाने केलं आहे.